शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नातून श्रीरामपूर तालुक्यातील भामाठाण येथे बुधवारी विकास कामांचं शुभारंभ करत लोकार्पण करण्यात आलं. यावेळी प्रशांत सदाशिव लोखंडे यांच्या शुभ हस्ते या विका विविध विकास कामांचं लोकार्पण करण्यात आलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत मूलभूत सुविधांसाठी ग्रामीण भागातील गावाअंतर्गत स्मशानभूमीत पेव्हिंग ब्लॉक बसविण्यासाठी दहा लक्ष तसेच देवीच्या मंदिराकडे जाणारा रस्ता खडीकरण व मजबूतीकरण करण्यासाठी दहा लक्ष निधीची तरतूद करण्यात आली आहे. याप्रसंगी सिद्धार्थ मुरकुटे, युवासेना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शुभम वाघ, शिवसेना उपतालुका प्रमुख लक्ष्मण पाचपिंड, युवासेना तालुका प्रमुख संदीप दातीर, तालुका प्रमुख प्रदीप वाघ, शहर प्रमुख उमेश पवार, युवासेना प्रमुख हरिभाऊ मुळे, सोसायटी चेअरमन गोकुळ बनसोडे, संचालक किशोर बनसोडे, शिवनाथ आव्हाड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
तालुक्याचे लोकनेते माजी आमदार आदरणीय मुरकुटे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार साहेब यांच्या निधीतून आज आपल्या गावामध्ये दोन रस्ते, एक रस्ता आणि स्मशानभूमी ब्लॉक या कामाचा या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी आपल्या तालुक्याचे युवा नेते महाप्रवार वीज संस्थेचे संचालक सन्माननीय श्री सिद्धार्थजी मुरकुटे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या शिर्डी लोकसभा खासदारांचे चिरंजीव आणि आपल्या सर्वांचे आदरणीय युवा नेते प्रतापजी सदाशिवराव लोखंडे यांच्या दोघांच्या, सॉरी माफ करा, प्रशांतजी सदाशिवराव लोखंडे यांच्या या दोघांच्या हस्ते आजच्या या लोकार्पण सोहळ्याचं या ठिकाणी उद्घाटन झालंय. प्रथम मी आपल्या सर्व ग्रामस्थाच्या वतीने, तरुणांच्या वतीने त्यांच्या या ठिकाणी टाळ्याच्या गजरात स्वागत करूया आणि आपल्या ग्रामस्थाच्या वतीने त्यांच्या या ठिकाणी सहकारी त्यांनी विशेष प्रयत्न करून हा निधी या ठिकाणी गावकऱ्यांना आणि या कामासाठी उपलब्ध करून दिला. त्यांचे देखील सर्वांच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी प्रथमतः
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावन नगरीत पंचक्रोशीतील ग्राहकांना माफक दरात साई सखा या नूतन मेडिकल शाखेचा प्रारंभ होतोय. दिनांक सतरा मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते तसेच महंत अरुणगिरी महाराज, भाजपा जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील, सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या नूतन शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. वेळ सायंकाळी पाच वाजता.
ओम साईराम. माझं नाव तन्मय गोंदकर. शिर्डी येथील व सर्व नागरिकांसाठी आम्ही अ, साई सखा मेडिकल अँड वेट या फर्मचे उद्घाटन करण्यात आहे. तसेच राज्याचे पालकमंत्री व महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व ल- लंगे विठ्ठलराव लंघे पाटील, अरुणगिरी महाराज व आपले ज्ञानेश्वर आबा गोंदकर सभापती यांच्या हस्ते होणार आहे. सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी की कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहावे व समस्त तरी समस्त गोंदकर पाटील परिवार व शिर्डी ग्रामस्थ या वतीने तुम्हाला निमंत्रण. धन्यवाद.
ठिकाण साई सखा हॉटेल शेजारी, एच पी गॅस एजन्सी समोर, दत्तनगर, शिर्डी. आपले नम्र तन्मय गोंदकर पाटील, श्री संतोष गोंदकर पाटील, शिर्डी. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव तीस शून्य नऊ अठरा एकोणपन्नास, अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट ऐंशी त्र्याऐंशी.